नमस्कार, महाराष्ट्राचा लाडका चॅनल Marathi Kaydaमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत. मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा मला सुद्धा आवडला आहे. असा एकदम सुंदर तुमची गेम चेंजर व्हिडिओ आहे. आणि तुम्ही जे म्हणता की पतीवर अन्याय होतो, पोटगीसाठी त्याला दम दिला जातो, पोटगीसाठी त्याला धमक्या दिल्या जातात, पोटगी नाही दिले तर खोट्या केसेस टाकण्याची धमकी झाले दिली जाते, काही लोकांना जीवे मारण्याची धमकी दिली जाते, काही लोकांना आणखीन कशा कशाच्या धमक्या दिल्या जातात आणि पोटगी मागितली जाते. तर मित्रांनो, अशा वेळी ती पोटगी राहत नसून ती एक प्रकारची खंडणी असते असं तुमचं माझं अनेक वेळा मत झालेलं आहे. मग अशा वेळी अशा पद्धतीने पोटगी मागणाऱ्या पत्नीवर खंडणीचा डायरेक्ट गुन्हा दाखल करू शकता का, या विषयाचं उत्तर देणारा आजचा व्हिडिओ आहे. मला माहिती आहे हा व्हिडिओ कोणीही स्किप तर करणारच नाही. पुढे पुढे पळवून बघणाऱ्या लोकांनी व्हिडिओ नीट पाहावा, कारण की ह्या अशा पुढे पुढे पळणाऱ्या लोक तोंडावर पडतात आणि म्हणतात सर हे का नव्हतं सांगितलं. त्यामुळं व्हिडिओ प्रत्येक मिनिट प्रत्येक सेकंद नीट पहा. छोटा व्हिडिओ आहे, तुमची लाईफ चेंज करणार आहे. पोटगी लागली असेल तरी, लागली नसेल तरी, भविष्यात लागणार असेल तरी आणि लागू वाटत नाही असं असलं तरीही. त्यामुळे मित्रांनो, हा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला पोटगीच्या राक्षसापासून, चुकीच्या अन्यायकारक पोटगीपासून वाचवणारा आहे, हे मात्र आपण नक्कीच म्हणू शकतो. तर व्हिडिओला सुरुवात करूया. चुकीच्या पद्धतीने किंवा धमकी देऊन पोटगी मागणाऱ्या महिलेवर, पत्नीवर काय कारवाई करू शकाल, खंडणीचा गुन्हा दाखल करू शकाल काय, या अशा सर्व प्रश्नांचे तुमचे उत्तर देणारा हा व्हिडिओ आहे. मित्रांनो, पती पत्नीच्या केसेसमध्ये मग ती पतीने टाकलेली घटस्फोटाची केस असो, नांदायची केस असो, या जर केस टाकल्या असल्या आणि मग त्यामध्ये पोटगी द्यावी लागते. त्यामुळं अनेक वेळा असं होतं की पतिवर्ग नाराज होतो की सर मी नांदायची केस टाकली तरी पोटगी द्यावी लागली. तर मित्रांनो, मी त्याबद्दल अनेक वेळा सांगितलेलं आहे. छळाच्या व्याख्या बदललेल्या आहेत, त्यामुळे तुम्ही किती नांदवायचं म्हणा, पूर्वीच्या जमान्यासारखा विचार करू नका, ज्यामध्ये तुमच्या आईवडिलांची भांडणं झाली आणि तुमची आई असेल, काकी असेल, आजी असेल, या जर कोणी माहेरी गेल्या आणि त्यांना म्हणवायला जर तुमचे वडील आजोबा काका गेले तर त्यांना मानाचं पान दिलं जात होतं. आता मान कसला, सन्मान कसला ते तर तुम्हाला आता माहितीच आहे. त्यामुळे नांदण्याची केस हा पोटगी वाचवण्यासाठीचा पर्याय नाही. Divorce केसमध्ये अनेक वेळा Divorce केस सुरू होतानाच पोटगी द्यावी लागते. पत्नीने डोमेस्टिक व्हायलन्स केस केली, पोटगी द्यावी लागते. एकशे पंचवीसची केस केली, पोटगी द्यावी लागते. हां, आता आपण अनेक वेळा तुमच्या या ज्या अन्यायकारक पोटगी आहेत त्यापासून वाचवण्याचे तुम्हाला मार्ग सांगितलेलेच आहेत.
पण मित्रांनो, आज मी तुम्हाला असा मार्ग सांगणार आहे ज्या मार्गामुळे तुमचा या पोटगीच्या राक्षसापासून जर तुमच्यावर बळजबरी करून, तो धमक्या देऊन, असं करून जर तुमच्यावर अशीच पोटगी देण्याची मागण्याची वेळ त्यांनी आणली असेल किंवा तुम्हाला दडपणात ठेवत असतील आणि त्याद्वारे तुमच्यावर खोट्या केसेस दाखवण्याची धमकी देऊन, मारण्याची धमकी देऊन, मारून टाकण्याची धमकी देऊन तुमची प्रॉपर्टी, तुमची तुमच्याकडून पैसे, एकत्रित पोटगी, एकत्रित रक्कम असं जर काही तुमची पत्नी किंवा तिच्या घरचे मागत असतील, हा तिच्या घरचे सुद्धा, तिचे मित्रमैत्रीण सुद्धा, नवरा बायको म्हणजे तिचे आई वडील, मेहुणा मेहुणी, साडू, दाजी, जीजू, या कुणीही पोटगी मागू द्या, तुम्ही याद्वारे कारवाई करून चांगली कडक कारवाई करू शकाल का? मित्रांनो, जर तुमच्यावर अशा प्रकारची कारवाई केली जात असेल तर होय, तुम्ही सेक्शन तीनशे आठ बी एन एस भारतीय नागरिक संहिता, भारतीय न्याय संहिता याद्वारे तुम्ही ह्या सेक्शन दाखल करू शकता, एफ आय आर दाखल करू शकता. एन सी नव्हे, नाही तर परत जाऊन याला अर्ज देऊन एन सी देऊन त्याचा काहीही उपयोग नाही. एन सीचा अर्थ म्हणजे नॉन कॉग्निजेबल, अदखल पात्र. त्यामुळं काहीतरी जाऊन चुकीचं लिहायचं आणि त्याच्यावर सही करून घ्यायची, मग म्हणायचं पोलिसांनी आमची सही ऐकली नाही, हे ऐकलं नाही. पोलीस हे तुमच्या संरक्षणासाठी तुमच्या टॅक्समधून रक्कम काढून सरकारने नेमलेले कर्मचारी आहेत. त्यासाठी तुम्ही त्यांचं ऐकण्याची गरज नाही, आदर वेगळा, परंतु तुमचा अधिकार आहे एफ आय आर नोंदवणे, त्यांचा ड्युटी आहे एफ आय आर घेणे. त्यामुळे जाऊन परखडपणे सांगायचं की माझी पत्नी आणि मी डॅश आणि डॅश या कालावधीमध्ये विभक्त आहे, या कालावधीमध्ये तिने माझ्यावर खोट्या केसेस टाकण्याची धमकी देत आहे, या कालावधीमध्ये ती मला जीवे मारण्याची धमकी देत आहे, या कालावधीमध्ये ती मला फलाना फलाना धमकी देत आहे आणि जर मी तिला पोटगीची रक्कम, एकत्रित रक्कम, माझी प्रॉपर्टी, प्रॉपर्टीतला हिस्सा दिला नाही तर ती मला खोटी रक्कम, तर ती मला खोट्या केसेस टाकण्याची धमकी देते, तर ती मला मारून टाकण्याची धमकी देते, तर ती मला मारण्याची धमकी देते. म्हणजे एक्स्टॉर्शन, खंडणी, एखाद्याला त्याच्या जीविताच्या, मालमत्तेच्या कशाच्या तरी भीतीमध्ये घालणे, खोट्या केसेसच्या भीतीमध्ये घालणे आणि पैसे मागणे, याचा त्या जो मनुष्य असे पैसे मागेल त्याच्यावर खंडणीचा गुन्हा दाखल होईल. मग ते तुमच्यावर पण होईल. जर तुम्ही पत्नीची इस्टेट, पत्नीच्या माहेरची इस्टेट मागत असाल आणि तिला काहीतरी वेगळंच काहीतरी धमक्या देत असाल तर तुमच्यावर पण होईल. तसल्या पतीसाठी आपल्या चॅनलवर जागा नाही, माझ्या ऑफिसमध्ये पण जागा नाही.
तर आपल्या कुणाला मदत करतो, आपण कुणाला हेल्प करतो, आपण कुणाच्या केस घेतो, ज्याच्यावर अन्याय झाला असेल त्याची, मग ती पत्नी असो पत्नी असो नाहीतर अजून त्यांच्या आईबाप असो. तर मित्रांनो, यामध्ये हे सल्ले करत असताना या गोष्टीचा गैरवापर करू नका ही पण विनंती करतो, कारण अशा वेळी काहीतरी वेगळाच काहीतरी खंडणीचा एफ आय आर दाखल कराल आणि सगळीच काम करून टाकाल. तर मित्रांनो, याचा गैरवापर करणं टाळा. तुमच्याकडे छोटासा तरी पुरावा असेल तर ठेवा, फोन रेकॉर्ड वगैरे ते गोष्टी ठेवा. तुमची जर बायको नांदत नाहीये, तुमचा जर नवरा नांदत नाहीये, नांदवत नाहीये, तर तुमचा फोन हा नेहमी रेकॉर्डिंगच्या तयारीमध्ये पाहिजे. कधी काय होईल सांगता येत नाही. मला माहीत नव्हतं फोन येईल, मला माहीत नव्हतं रेकॉर्डिंग झालं नाही, मला कळलंच नाही कसं रेकॉर्डिंग झालं नाही. अपयशी माणसाला एक हजार कारणं, मग तो अपयशीच राहतो. त्यामुळे या गोष्टींची तयारी तुम्ही आधी करून ठेवायची. आणि ज्यावेळेस तुमची पत्नी अशा प्रकारे तुमच्याकडून पोटगी, परंतु ती खंडणीच्या स्वरूपात तुम्हाला भीती दाखवून जीविताचा, मालमत्तेचा, तुमच्या जवळच्याची कुणाची किंवा खोट्या केस करण्याची धमकी देऊन जर तुमच्यावर अशा प्रकारची कारवाई करत असेल तर त्या पत्नीवर तुम्ही खंडणीची केस दाखल करू शकता. त्यामुळं विसरू नका, घाबरू नका. तुमच्या माहितीसाठी नवीन सेक्शन आहे, त्यामुळे मी तो तुम्हाला नीट जरा वाचूनच दाखवतो. बी एन एस मधला सेक्शन तीनशे आठ आहे, एक्स्टॉर्शन, एक्स्टॉर्शन पनिशमेंट, शिक्षा पण वाचा. I P C section is included at subsection in B N S. The upper limit of the imprisonment is increase from three years to seven years. आधी तीन वर्ष शिक्षा होती, आता त्याला सात वर्षापर्यंत शिक्षा केलेली आहे. त्यामुळे जरा जपून खोटी बिटी काही करू नका. तर ह्या खंडणीच्या केसेसमध्ये काय काय क्लॉज येतात, कधी कधी तुम्ही त्यांच्यावर गुन्हा दाखल करू शकता. हा तर मित्रांनो, putting person in fear of injury in order to commit extortion, मारण्याची वगैरे धमकी, लागण्याची, दुखापत करण्याची धमकी देणं. Putting person in fear of death, मारून टाकण्याची धमकी देणं. Putting person in fear of death and grievous hurt, जबर मारहाणीची किंवा दम मारण्याची धमकी देणं. Extortion by threat of accusation of offence punishable with death or imprisonment for life, खोटे गुन्हे दाखल करण्याचे, मारण्याचे, खुनाचा गुन्हा किंवा एखादा रेपचा गुन्हा दाखल करण्याची धमकी देणे, किंवा putting person in fear of accusation of offence, एखादा खोटा गुन्हा दाखल करण्याची धमकी देऊन पैसे मागणे, हा तुम्हाला सगळ्यांना लागू होईल. इतर फार भयानककडे न जाता साध्या ह्याच्यात जावा, खऱ्या ह्याच्यात जावा. बघा तुमच्या सगळ्याच केसेस चुटकी सरशी संपतील. तोटा होईल आमचा, पण जाऊ दे, चला, न्याय मिळणं आवश्यक आहे. तर मित्रांनो, यामध्ये जर तुम्हाला अशी पोटगीची धमकी दिली जात असेल तर तुम्ही खंडणीचा गुन्हा देखील दाखल करू शकता.
आता नका म्हणू गेम चेंजर सांगितला नाही. तर मित्रांनो, हा होता आपला गेम चेंजर, हा होता आपला ट्रम्प कार्ड. तर मित्रांनो, ज्याला ज्याला खोटी पोटगी, ज्याला ज्याला खोट्या पोटगीपासून सुटका हवी आहे, ज्याला ज्याला पोटग्या खो पोटगीची भीती वाटते, ज्याला ज्याला पोटगीच्या या राक्षसाने ग्रासलेलं आहे, त्याच्या त्याच्यासाठी हा महत्त्वाचा व्हिडिओ आहे. महत्त्वाचं म्हणजे हा व्हिडिओ जसा तुम्हाला महत्त्वाचा आहे तसा इतरही कोणाला महत्त्वाचा होतो. त्यामुळे मोबाईलमध्ये घेऊन नुसतं बघून लपवून हसून ठेवायचा नाही. सबस्क्राईब तर केलंयच तुम्ही सगळ्यांनी, केलं नसेल तर करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा व्हिडिओ शेअर करा, नाहीतर पछताते रह जाओगे. तर मित्रांनो, कसा होता आजचा व्हिडिओ? आजच्या व्हिडिओसारखे अनेक व्हिडिओ पाहत राहण्यासाठी आपल्या चॅनलला पाहत राहा आणि पुढच्या व्हिडिओपर्यंत मला आपली रजा द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.